नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण जालना जिल्ह्यातील घनसावंगी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील विरेगाव, पाचनवाडगाव ही दोन महसूल मंडळे, अंबड तालुक्यातील गोंदी आणि वडीगोद्री ही दोन महसूल मंडळे आणि घनसावंगी पूर्ण तालुका या क्षेत्राचा समावेश या घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या घनसावंगी विधानसभा मतदारसंघास शंभर क्रमांक दिलेला आहे आणि दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने हा मतदारसंघ नव्याने निर्माण केलेला आहे. या अगोदर अंबड विधानसभा मतदारसंघ होता, परंतु दोन हजार नऊ नंतर हा घनसावंगी विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जाऊ लागला आहे. या परभणी लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा घनसावंगी विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये एकूण चार विधानसभा मतदारसंघ येतात आणि दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने प्रत्येक लोकसभा मतदारसंघांतर्गत सहा विधानसभा मतदारसंघ येतील अशी रचना केली असल्या कारणाने दोन विधानसभा मतदारसंघ हे बाजूच्या जालना जिल्ह्यातील परतूर आणि घनसावंगी हे दोन विधानसभा मतदारसंघ परभणी लोकसभा मतदारसंघाला जोडली आहेत. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश भैया टोपे हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख सात हजार आठशे एकोणपन्नास मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे उमेदवार हिकमतदादा उढाण यांना एक लाख चार हजार चारशे चाळीस मते मिळाली होती.
अशा प्रकारे तीन हजार चारशे नऊ मताच्या मताधिक्याने राजेश भैया टोपे हे या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विजयी झाले होते. गेल्या पाच टर्म राजेश भैया टोपे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. तसेच अण्णासाहेब उढाण यांनी देखील एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे बहात्तर एक टर्म या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यानंतर एकोणीसशे बहात्तरला राजेश टोपे यांचे वडील अंकुशराव टोपे यांनी एक टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. या विधानसभा मतदारसंघावर म्हणजे पूर्वीचा अंबड विधानसभा मतदारसंघ दोन हजार आठ पर्यंत काँग्रेसचं प्रभुत्व राहिलेलं आहे एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत. जोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसची निर्मिती होण्या अगोदर काँग्रेसचं प्रभुत्व या मतदारसंघावर होतं. तर दोन हजार तर एकोणीसशे नव्याण्णव नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आपल्याला दिसून येत आहे. आणि तेव्हाच्या अंबड विधानसभा मतदारसंघाचं दोन वेळा प्रतिनिधित्व राजेश भैया टोपे यांनी एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार या दोन टर्म प्रतिनिधित्व केलं आहे. तर दोन हजार नऊ, चौदा आणि एकोणीस या तीन टर्म नंतर झालेला घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता या मतदारसंघावर काँग्रेसचे विलासराव खरात यांनी देखील दोन टर्म प्रतिनिधित्व केलेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णवला शिवाजीराव चोथे आणि एकोणीसशे अठ्याहत्तरला बापूसाहेब साळुंके यांनी देखील या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालं होतं. तरी देखील राजेश भैया टोपे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. दुसऱ्या क्रमांकाचे मते भारतीय जनता पक्षाचे विलास खरात यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती आणि तिसऱ्या क्रमांकावर शिवसेनेचे हिकमतदादा उढाण हे होते. तर चौथ्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना चे उमेदवार आर्दड होते आणि काँग्रेसच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मते मिळाली होती.
तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून ही जागा शिवसेनेला सुटली होती आणि या निवडणुकीत राजेश भैया टोपे यांचाच विजय झाला. त्यांनी हिकमतदादा उढाण यांचा पराभव केला आणि तिसऱ्या क्रमांकाची मते हे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली होती. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोनच पक्षाच्या उमेदवारामध्ये गेल्या काही निवडणुकांमध्ये टफ फाईट झालेली आपल्याला दिसून येते. आता दोन हजार चोवीसच्या लोक विधानसभा मतदार विधानसभा निवडणुकीत येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून सतीश घाटगे हे देखील इच्छुक असल्याचं दिसत आहे आणि जर समजा भाजपकडून उमेदवारी देण्यात आली घाटगे यांना आणि हिकमतदादा उढाण आणि राजेश भैया टोपे पुन्हा एकदा दोन हजार चौदा प्रमाणे तिरंगी लढत या मतदारसंघात होण्याची शक्यता आहे आणि भाजप आणि शिवसेना यांचं मतविभाजन होऊन त्याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश भैया टोपे यांना पुन्हा होण्याची शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.